भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, chatrapati shivaji maharaj, महात्मा फुले व इतर महापुरुषांची जयंती साजरी करतो. तसेच सम्राट अशोक यांची जयंती देखील पाच एप्रिल रोजी जल्लोषात साजरी करावी असे भारतीय बौद्ध महासभा कार्याध्यक्ष Bhimrao Ambedkar यांनी आवाहन केले आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. मी भीमराव यशवंतराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचा कार्याध्यक्ष, आपल्याशी संवाद साधू इच्छितो. येणाऱ्या पाच एप्रिल वीस पंचवीस रोजी चैत्र शुक्ल अष्टमीला महान सम्राट चक्रवर्ती अशोक मौर्य यांची तीन हजार एकोणतीसावी जयंती आहे. या देशामधून सम्राट अशोकाचा इतिहास पुसण्याचा अनेक वर्षापासूनचा डाव आहे. आज आपण बौद्धवासियांना मी आव्हान करू इच्छितो की सम्राट अशोकाची जयंती पाच एप्रिल रोजीची, ज्याप्रमाणे बुद्ध पौर्णिमा चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण साजरी करतो मोठ्या उत्साहामध्ये, त्याप्रमाणे पाच एप्रिल रोजी सम्राट अशोकांची जयंती साजरी करावी. सम्राट अशोकाचा इतिहास पुन्हा एकदा या देशवासियांच्या समोर यावा. ज्या सम्राट अशोकाने बुद्ध धम्म हा देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये पोचवलेला आहे, जगामध्ये पोचवलेला आहे, चौऱ्याऐंशी हजार स्तूप, चैत्य, शिल्प यांची निर्मिती केलेली आहे, त्या सम्राट अशोकाचा इतिहास पुन्हा नव्याने देशवासियांसमोर आणणं हे आपलं कर्तव्य आहे असं समजून पाच एप्रिल रोजी मोठ्या संख्येने आपल्या बुद्धविहारातून, आपल्या मोहल्ल्यामधून सम्राट अशोक यांना अभिवादन करावं, त्यांची जयंती उत्साहात साजरी करावी, हे आपलं निवेदन मी आपल्या समोर ठेवत आहे. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.